शिवसेनेच्या वतीने रविवारी संतनगरी शेगावात शिवसेनेकडून भव्य नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये सर्वप्रथम श्री संत गजानन महाराज यांचा महाआरतीमध्ये शेगाव शहर व तालुक्यातील नागरिकांचे आरोग्य सुख समृद्धीचे जावो यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दीर्घ आयुष्यासाठी साखळे राजकीय जिल्हाभरातील तज्ज्ञ डॉक्टरांनी घातले. बुलढाणा जिल्ह्याचे भूमिपुत्र केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या संकल्पनेतून शेगावात आयोजित करण्यात आलेले शिबिर घाटाखालील जिल्हाप्रमुख शांताराम दाणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या शिबिरामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह डॉक्टरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नमस्कार, मी जिल्हा प्रमुख शारदा पाटील आणि लाडक्या बहिणी इथं सगळ्या हजारोच्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. आमचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या अभिष्ट चिंतन होण्यासाठी त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं आणि असे भाऊ श्रीकृष्णासारखे पाठीशी उभं राहण्यासाठी आम्ही गजानन महाराज चरणी प्रार्थना करत आहोत. आणि इथं एक नेत्र चिकित्सालय पण लावलेलं आहे गोरगरिबांसाठी. त्यांनी महिलांसाठी पण खूप योजना काढलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना हे खूप राबत आहे. गोरगरिबांना, महिलांना त्यांचा खूपच फायदा झालेला आहे. असे मुख्यमंत्री असतील तर खरोखरच सगळ्या स्त्रियांची बिलकुल पाठराखण होणार आहे, अशी मला ग्वाही आलेली आहे.
आज या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते, यांच्या वाढदिवसाच्या निमित्त इथं भव्य नेत्रशिबिर ठेवलं आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या नेतृत्वात इथं हे नेत्रशिबिर संपन्न होत आहे. या शिबिरामध्ये हजारो लोकांनी इथं लाभ घेत आहेत. प्रत्येक प्रत्येक पेशंटला ड्रॉप असतील, चष्मे असतील किंवा शस्त्रक्रियेसाठी लेन्स लागत असेल, या सर्व सर्व बाबी इथं निशुल्क पुरवठा करण्यात येत आहे. आणि आज या आजच्या दिवशी गजानन महाराज चरणी आम्ही साकडं घातलं की श्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांना दीर्घ आयुष्य लाभो, यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक आणि इथच्या सर्व मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी इथं गजानन महाराजला साकडं घातलं किंवा त्यांना दीर्घ आयुष्य लाभो.
जिल्हा प्रतिनिधी इस्माईल शेख, CEN news, Shegaon, Buldhana.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।